Hi friends, welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण एकक स्थानी झिरो असणाऱ्या संख्येचा वर्ग कसा काढायचा हे पाहणार आहोत. आता तुम्हाला वाटेल वर्ग काढणं कसं सोपं आहे, त्याच संख्येची गुणाकार केला की वर्ग निघतो. परंतु परीक्षेमध्ये आपल्याला एवढा वेळ नसतो, कमी वेळेमध्ये जास्त गणित सोडवावी लागतात आणि त्यामुळे कमी वेळेमध्ये कसा वर्ग काढता येईल याची ट्रिक आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर एकक स्थानी झिरो असेल तर अशा संख्येचा वर्ग एका सेकंदामध्ये कसा काढायचा हे आपण पाहूया. चला तर मग आता आपल्याला काय करायचं आहे, 10चा वर्ग काढायचा आहे आणि 10 मध्ये एकक स्थानी काय आहे, झिरो आहे. तर अशा वेळेस काय करायचं, तर हा एक जो झिरो आहे की नाही तो दोन वेळेस लिहायचा आणि हा एक जो आहे त्या एकचा वर्ग तुम्हाला लिहिता आला, एकचा वर्ग एक. परंतु यासाठी मात्र 1 ते 10 पर्यंतच्या संख्यांचा वर्ग तुम्हाला माहित असणं अतिशय आवश्यक आहे. चला तर मग आता आपण बघूया 20चा वर्ग काढूया आपण. तर आता 20 वर हा जो झिरो आहे तो काय करायचा आहे, दोनदा घ्यायचा आहे बघा. आणि हा दोनचा वर्ग बेदुने 4. आता ह्या झिरो 30चा वर्ग काढूया आपण. हा एक झिरो जो आहे तो डबल घ्यायचा आणि 3चा वर्ग 3 3 9. 40चा वर्ग. आता ह्या झिरोचा काय करायचं आपल्याला डबल झिरो घ्यायचा आहे आणि ह्या 4चा वर्ग काढायचा आहे, 4 चौक 16. तसंच 50चं पण हा झिरो डबल झिरो घ्यायचा आणि 5चा वर्ग 5 5 25. आणि जर ही ट्रिक माहित नसेल तर आपल्याला काय करावं लागतं बघा, 50 गुणिले 50 असं करावं लागतं. आणि छोट्या संख्या आहेत तोपर्यंत ठीक आहे, परंतु जर एखाद्या मोठ्या संख्येचा जर वर्ग काढायचा असेल तर मात्र ही ट्रिक खूप आवश्यक आहे. बघा 7चा वर्ग हा झिरो डबल झिरो घेतला आणि 6चा वर्ग 6 6 36. झाला 60चा वर्ग तयार. 70चा वर्ग, आता ह्या झिरो काय करायचं आपल्याला इथं डबल घ्यायचं आणि ह्या 7चा वर्ग 7 7 49. झाला आपला 70चा वर्ग तयार. आता 80चा वर्ग बघू आपण, इथं झिरो आहे, हे डबल झिरो घेतला आपण इथं आणि इथं 8चा वर्ग 8 8 64. नंतर 90चा वर्ग पाहूया आपण. हा झिरो काय करायचा इथं डबल घ्यायचा आहे, डबल झिरो घेतला आणि 9चा वर्ग 9 9 81. आणि आता 100चा वर्ग. आता तुम्ही म्हणा 100 वर 2 झिरो आहेत, मग आपण एका एक झिरो जसा डबल लिहितो तसेच दोन्ही झिरो पण काय करायचे डबल लिहायचे. म्हणजे इथं 2 झिरो आहेत ना इथं, मग 2चे डबल किती होईल, 4 झिरो द्यायची आणि 1चा वर्ग 1, म्हणजे झाला 100चा वर्ग तयार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या या Education for all YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन ट्रिक्स घेऊन आपण या चॅनलवर येणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन गणित, नवीन ट्रिक, नवीन व्हिडिओ.